बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. साताऱ्यातील पावसाचा जोर ओसरला असला तरी पश्चिम भागामध्ये पावसाच्या सरी अजूनही कोसळताना पाहायला मिळतात. त्यामुळे डोंगर दऱ्यातील पाणी हे रस्त्यावर येताना पाहायला मिळतंय. साताऱ्यातून घाटाई देवी मार्गे काससला जाणाऱ्या रोडवर सुद्धा पाणी आल्याचं चित्र आहे. मोरीवरून पाणी वाहताना हे चित्र आणि या ठिकाणावरून जाणारी वाहनं म्हणजे अंगावर काटा येण्यासारखं चित्र आहे. या ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल तपासे यांनी.
सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये गेल्या काही दिवसांपासून जो काही मुसळधार पाऊस पडतोय त्याचा परिणाम आता ओढ्या नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतोय. आपण आता आहोत कास या परिसरामध्ये. आपण पाहतोय की कशा पद्धतीनं या ठिकाणी या पूर्ण जो काही एक सा साखव पद्धतीचा एक जो पूल आहे त्या पुलावरती पाणी आल्यामुळं या ठिकाणी वाहनही जागेवरती थांबलेली आहेत. अशी असंख्य ठिकाणची ही परिस्थिती आहे. ओढ्या नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आलेला चित्र आपण पाहतोय. या ठिकाणी अनेक वाहनही अडकलेली आहेत. याचबरोबर आता जी काही आपण पाहतोय की इथला जो पाऊस आहे त्या पावसानं कहर केलेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. मात्र इथं जी काही वाहनं थांबलेली आहेत त्या वाहन चालकांना विचारूया की कासचा जो रोड आहे तो कशा पद्धतीनं आता इथली परिस्थिती आहे. तुम्ही आता कुठल्या मार्गे कुठून आलात तुम्ही?
आता आम्ही बामनोलीवरून आलो.
जरा पुढे ये की. हां, बर, हां
आता आम्ही बामनोलीवरून आलो आणि सातारला जातोय. तर पलीकडनं जो पर्यायी रोड चालू होता त्याचं सुद्धा आता खडीकरणाचं काम चालू आहे, म्हणून आम्ही तिथून फिरून आता हे आपल्या मेन रोड जे आहे तिकडं आलो आहे.
हां, बर
पण तिथून सुद्धा आता पुलावरून पाणी जाते, त्यामुळे आता खूप गैरसोय झाली आमची जायची.
बर, हां हां हां. म्हणजे ह्यांनी खरं तर ही कामं कधी करायला पाहिजे होती असं वाटतंय तुम्हाला?
उन्हाळ्यामध्ये साहेब व्हायला पाहिजे होती.
हां,
बांधकाम मंत्री आपले राजेच आहेत, कार्यसम्राट आमदार आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून आमच्या कोयना भागासाठी त्यांनी लवकर काहीतरी करावं, उन्हाळ्यातच करायला पाहिजे होतं, परंतु शेवटी आता आम्हाला पर्याय व्यवस्था करणं त्यांनी फार गरजेचं आहे. आता.
मग आता तुम्ही ड्रायव्हिंग करताना काय अनुभव घेताय आता पुढे?
काय आता गाडी जाईल का नाही काय सांगू शकत नाही.
बर, तो पुढे जाऊन चेक केलं.
चेक केलं.
बर, एकंदरीतच आपण पाहतोय की इथला जो काही पावसाचा परिणाम आहे तो सर्व जनजीवनावरती झालेला आहेच. मात्र जे काही रस्त्याने जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांनाही याचा मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याचे एकंदरीत पाहायला मिळतंय. Cameraman Kailas, Rahul Tapase, N D T V, Kas परिसर, Satara.